नमस्कार, अ, माझं नाव संचित साईनाथ तांबट, अ, मी रत्नागिरीवरून आहे. पण आंबा कलम कसं बांधायचं, तर ह्याचं म- पहिलं तर नाव आहे स्टोन ग्राफ्टिंग, इपिकोटल ग्राफ्टिंग अशी वेग वेगवेगळी नाव आहेत. तर याला आपण स्टोन ग्राफ्टिंग का म्हणतो? तर स्टोन ग्राफ्टिंग का म्हणतो की आपण जो कलम बांधतो तो आपण बाट्यासहित, म्हणजे आप- आपण असं झाड नाही घेत, सरळ बाट्या जो बाटा असतो त्याला त्याच्या सहित ज्याच्यावर कलम बांधतो आपण आंब्याचं, त्याला म्हणतो आपण स्टोन ग्राफ्टिंग. त्याच्यासाठी काय करावं, पहिलं तर आपण ब- जे बाटे असतात ते आपण एक गादी वाफा बनवून घेतो. गादी वाफा सर- सर्वांना माहिती आहे का? म्हणजे जमिनीपासून जरा उंचावर एक बेड बनवून घेतो मातीचा, त्याच्यावर आपण हे बाटे असतात ते असे उभे लावतो त्या सगळ्यांवर. आणि ते अ, बाटे लावल्यानंतर जवळपास पंधरा ते वीस दिवसानंतर त्यांना असे पालवी फुटते, अशी कॉपर, ह्याला म्हणतात कॉपर लीफ स्टेज. जेव्हा ही अशी पालवी जेव्हा या बाट्याला फुटते तेव्हा हे कलम बांधण्यासाठी योग्य असतं झाड. तेव्हा काय करायचं, त्याच्यानंतर हे आपण पंधरा ते वीस दिवसानंतर तो बाटा आपण काढणार. काढताना पण अख्ख्या मुळासकट आणि बाट्यासकट काढावा. असा काढला नुसता ह्याचा तरी काही उपयोग नाही, बाट्यासकट काढावा खालनं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे झालं आपलं बेस. त्याच्यानंतर आपण कलम बांधणार. कलम बांधण्यासाठी काय असतं की आपल्याला कुठचा, आता तुम्हाला कुठची व्हरायटी पाहिजे, हापूस पाहिजे, केसर पाहिजे, तुम्हाला आवडतीचं तुमचं व्हरायटी कुठची तुम्हाला बनवायची ती तुम्ही स्टिक सिलेक्ट करायचं. म्हणजे त्याचं ही अशी स्टिक असते, हिचं नाव आहे की सायन्स स्टिक, म्हणजे आम्ही आमच्या ह्याच्यात म्हणतो हिला सायन्स स्टिक. आणि जे हे खालचं आपण आहे जो मूळ झाड आहे त्याला आम्ही म्हणतो रूट स्टॉक. असे दोन आहेत. तर हे सायन्स स्टिक घेताना पण ते जवळपास तीन तीन ते चार महिन्याचं जे फांदी असते तीन ते चार महिने तिची घ्यायची कटिंग. त्याला आधी डिफॉलिएट करायचं, नंतर कटिंग घ्यायचं. कटिंग घेताना पण दहा ते पंधरा सेंटीमीटरचं ह्याचं लांबीची घ्यायची कटिंग. त्याच्यानंतर तुम्ही कटिंग घेताना पण ते झाड पूर्ण तुमचं त्याला एक हे आहेत, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आहेत तुमचं, ते चांगलं लागणारं पाहिजे, जास्ती लागणारं पाहिजे, त्यानंतर दर दरवर्षी लागणारं पाहिजे, त्यानंतर त्याला रोग नसले पाहिजेत कुठचेही. असं घेताना असं सिलेक्ट करायचं. फांदी घेताना ती दहा ते पंधरा सेंटीमीटर कट करून घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचं, अं, त्याच्यानंतर आपण जो आता हे आपण हे रूट स्टॉक घेतो त्याला आपण एक बाट्यापासनं सात ते नऊ सेंटीमीटरवर कट द्यायचा, एक स्लँटिंग कट द्यायचा. हे वरचा आहे भाग तो का ठेवून टाकून द्यायचा, त्याचा काही उपयोग नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे लागणारी दुसरी ह्याच्यात दुसरी मेन गोष्ट आहे ग्राफ्टिंगसाठी, ती आहे ही ग्राफ्टिंग नाईफ. ही गरजेचीच आहे.
ग्राफ्टिंग करण्यासाठी कुठचंही. त्याच्यानंतर दुसरं लागणार आहे ते आपली एक ही पॉलिथिनची स्ट्रीप असते. पॉलिथिनची स्ट्रीप ही पण त्याला नंतर पुढे आपण कलम बांधल्यानंतर त्याला जे जोडण्यासाठी आपण वापरणार ती ही स्ट्रीप लागते पॉलिथिनची. त्याच्यानंतर काय करतो आपण, जेव्हा ह्याला सात ते नऊ सेंटीमीटरला कट दिला त्याच्यानंतर उभा छेद द्यायचा त्याला, एक जवळपास तो चार ते सहा सेंटीमीटरचा कट द्यायचा उभा. ह्याला कट दिला, ह्याला बाजूला ठेवायचं. त्यानंतर सायन्स स्टिक घ्यायची जी आपण काढलेली आहे दुसऱ्या झाडापासून, त्याला व्ही, इंग्लिशचा व्ही शेप माहिती आहे ना तुम्हाला, असा त्याचं दोन्ही बाजूनी स्लँटिंग कट द्यायचा. ते कशाला द्यायचं तर आतली जी कॅम्बियम लेअर असते ती एक्सपोज करायची असते. ह्याची कॅम्बियम लेअर आणि ह्याची कॅम्बियम लेअर दोघांची मॅच करायची. जर ती कॅम्बियम लेअर मॅच नाही झाली, इन केस जर तुम्ही ग्राफ्ट केलात आणि इन केस ती मॅच नाही झाली तर ते ग्राफ्ट सक्सेस होणार नाही. जेवढं तुमचं कॅम्बियम लेअर रूटस्टॉकची आणि सायन्स स्टिकची जेवढी तुमची एक युनियन होईल तेवढं तुमचा ग्राफ्ट चांगलं राहतं. आणि त्याच्यानंतर ही पॉलिथिन स्ट्रीप जी आपण बांधणार ती पण बांधल्यानंतर एक असं काळजी घ्यायची की ती टाईट बांधायची बांधताना, जेणेकरून की त्याच्या आत पाणी जावं नये, पाणी जाऊ नये त्यामुळे. आणि जर पाणी गेलं तर आतलं कुजणार भाग, त्याच्यानंतर तुमचं काही ग्राफ्ट सक्सेस होणार नाही. आणि मेन मुद्दा आहे की हा ग्राफ्ट करण्याचा चांगला महिना म्हणजे मे ते जुलै हा योग्य हे आहे महिना, या महिन्यामध्ये तुम्ही ग्राफ्ट करू शकता. आणि हे जे स्टोन ग्राफ्टिंग आहे ते आमच्या आपल्याच विद्यापीठाने डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानेच हे केलेलं आहे इंट्रोड्यूस. तर त्याचं सक्सेस रेट आहे पन्नास टक्के सक्सेस रेट आहे. तर त्याच्यानंतर आता प्रात्यक्षिक मी करून दाखवतो तुम्हाला एक. तर हे बघा, हे आता कॉपर लीफ स्टेज आहे, बाटा सहित आहे, असं आम्ही रोप घेतलेलं आहे ते. त्यानंतर ही ग्राफ्टिंग नाईफ आहे, हे मी वरचा टोक उडवणार, हे असं उडवलं मी. त्यानंतर ह्याला असं एक हे बघा चार ते सात सहा सेंटीमीटरचा मी एक स्लँटिंग कट घेतलाय, त्याला दिलाय उभा, हे मी याला दिलाय रूट स्टॉकला. त्याच्यानंतर ही ही सायन्स स्टिक आहे, ही आम्ही जी आणली आहे ती आणली आता केसर व्हरायटीची सायन्स स्टिक. तर त्याला मी आता हे असे व्ही शेपचा स्लँटिंग कट देणार त्याला. हे बघा असे स्लँटिंग कट द्यायचे दोन्ही, आकार व्ही शेपचा होतो असा. तर त्याच्यानंतर ही कॅम्बियम लेअर ह्याची सायन्स स्टिकची आणि या रूट स्टॉकची अशी दोन्ही करून मॅच करून घ्यायची, अशी पूर्ण पूर्ण झाकायची पूर्ण त्याला अशी घ्यायची. त्यानंतर आपली ही पॉलिथिन स्ट्रीप घ्यायची.
असं पकड पकडायचं, जराशी ताणायची आणि गोल फिरवत जायचं खालती, पूर्ण पूर्ण त्याला टाईट बांधायचं. जरा त्या ग्राफ्टच्या जे आपण कापलंय छेद त्याच्या जरा खालपर्यंत बांधायची आणि वरती पण तसंच जरा त्याच्या वरती, म्हणजे पाणी जाऊ नये त्याच्या आतमध्ये, ह्याचा फक्त आपण काळजी घ्यायची. अशा प्रकारे ती बांधायची टाईट. जर पाणी गेलं तर काही उपयोग नाही त्याचा. नंतर अशी बांधून झाली की थोडस एक बोट ठेवायचं, थोडस हे करायचं आणि अशी त्याची गाठ बांधायची. आणि असं हे सुटायला पण नको, असं ओढ ओढून बघायचं. असं जर ओढून बघितलं तुम्ही आणि जर ते सेपरेट झालं तर तुमचं हे गाठ बरोबर बसली नाही, म्हणजे जे तुम्ही पॉलिथिन बांधलेत ग्राफ ते बरोबर झालं नाहीये. आणि जर असं ओढून नाही निघालं तर ते ग्राफ तुमचं बरोबर आहे बांधलेलं.
त्यानंतर आपण एक पॉलिथिनची बॅग घेतो, जी आपण तुम्ही बघता माहितीये
तर हे असं आपण आंब्याचं बांधतो. नर्सरीमध्ये पिशवी येते काळ्या कलरची पॉलिथिनची, तशी पिशवी घ्यायची. तर त्याची पॉलिथिनची पिशवी घ्यायची मोठी, त्याच्यानंतर त्याच्यात आपलं पॉटिंग मिक्सचर भरायचं आणि त्याला लावायचं. आणि यावर त्याच्यानंतर एक साधी पॉलिथिनची पिशवी घ्यायची दुसरी छोटीशी, ती याच्यावर पाण्यातनं एकदा काढायची. त्याच्यानंतर याच्यात टोपी, जसं आपण टोपी घालतो सगळे तसं याच्यावर टोपी घालायची. ती पिशवी साधारण तरी एवढी खालती यायला पाहिजे याच्यावर. ती कशाला घालतो तर जसं आपल्याला एक वातावरण, आवडीचं वातावरण कसं असतं तसं ते झाडाला आवडीचं एक वातावरण, फेवरेबल कंडिशन बनून जाते त्यासाठी. त्याच्यामुळे काय होतं, एक ह्युमिडिटी बनते आतमध्ये.